नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. पुणे मनपा कर संकलन खराडी विभागामध्ये कार्यरत असणारे DSI Ganesh More, त्यांचे पेठ निरीक्षक भाले आणि नाईक नवरे आणि कर्मचारी अशिक्षित गोरगरीब नागरिकांचा सर्रास गैरफायदा घेत लुटमार करीत असल्याचा गंभीर आरोप भारतीय राज्यघटनेचे अभ्यासक, आंबेडकरी चळवळीतील नेते संदीप ओव्हाळ यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना आज केला. त्यांनी सांगितलं, अनुसूचित जाती जमातीचे विनायक जाधव या गरीब नागरिकाच्या शंकरनगर खराडी सर्वे नंबर 38/4मध्ये असलेल्या पत्र्याच्या घराला स्लॅबच्या घराची चक्क कर आकारणी करून चक्रवाढ व्याज दर लावून हजारो रुपये पुणे मनपा कर संकलन खराडी विभागाने वसूल केले आहेत. भरलेल्या कराच्या पावत्या त्यांच्याकडे आहेत, पण कर संकलन खराडी विभागाच्या संगणकावर मात्र त्याच्या नोंदी दिसत नाहीत. गंभीर आजाराने त्रस्त असलेल्या विनायक जाधव या गरीब नागरिकाला न्याय देण्याऐवजी त्यांना येथील कर्मचारी चकरा मारायला लावतात, उडवाउडवीची उत्तर देतात. हाच अनुभव सर्वसामान्य नागरिकांना येतो आहे. आता विनायक जाधव आणि पीडित नागरिकांना न्याय मिळण्यासाठी DSI Ganesh More आणि त्यांचे कर्मचारी यांची खातेनिहाय चौकशी होण्यासाठी याबाबत अनुसूचित जाती जमाती आयोग यांच्याकडे आम्ही तक्रार दाखल केली असून हे भ्रष्ट अधिकारी साधा फोनही उचलत नाहीत. यांची मनपा आयुक्तांकडे तक्रार करून लोकशाहीच्या मार्गाने जनआंदोलन करणार असल्याचा खणखणीत इशारा संदीप ओव्हाळ यांनी दिला आहे. तर पीडित नागरिक विनायक जाधव यांनी अव्वाच्या सव्वा लावलेला चुकीचा कर रद्द झाला नाही तर आत्मदहन करणार असा गंभीर इशारा दिलेला आहे. पाहूया हा वृत्तांत.
RCC घर दाखवत आहेत आणि टॅक्स वसूल करतायत. माझं म्हणणं काय आहे, बाबा मी भरतो टॅक्स, ते RCC घर तर द्या. आपले DSI Ganeshji More साहेब यांचा मी गेले 6 महिने झाले पाठपुरावा करतोय. तर त्यांनी मला जी उत्तरं दिली का मी काय करू शकत नाही, आमच्या वरिष्ठांना बोला, गायकवाड असू द्या, रवी पवार साहेब असू द्या, इंद्राणी करचे मॅडमला भेटलो मी, परत तुमचे वांद्रे साहेब जे आयुक्त आहेत, हा विभाग त्यांच्याकडे आहे, त्यांना मी जाऊन मला भेटल्यानंतर त्यांनी हे सांगितलंय का भाऊ आम्ही ते वर्ग केलाय, विनायक जाधव म्हणून आहेत, त्यांनी पैसे भरलेल्या पावत्या त्या सर्व आहे आणि ज्या नोंद अशा असंख्य नोंदी यांनी लावल्या आहेत चुकीच्या, ज्याचं घरपत्रच आहे ना त्याला स्लॅबच्या घराचं नोंद आहे. म्हणजे ह्या चुका कोण निस्तारणार हा मोठा प्रश्न आहे. गणेश मोरे जे DS आहेत त्यांना भेटलो, ते म्हणले भाऊ असंच चालतं आमचं, संगणक प्रणालीच्या पुढे आम्ही जात नाही. अरे पण संगणक प्रणालीकडे तुम्ही पाठवणार अहवाल तर संगणक प्रणाली करणार ना.
मग त्यांची जी उत्तर आहेत ना, ते हात झाडाची उत्तर आहेत. मला करचे मॅडमनी चांगला प्रतिसाद दिला, रवी पवार साहेबांनी चांगला प्रतिसाद दिला, पण खालचे जे अधिकारी आहेत ते काम करत नाही. हा मोठा प्रश्न उद्भवतो. 6-6 महिने यांच्याकडे पेंडिंग पडलेला असतो नाही का विषय. आणि एक गरीब माणूस, तुम्ही पेनल्टी एवढी लावताय, चक्रवाढ व्याज आहे, तो माणूस तुमच्या इथं येतोय, त्याचंही जे अडचण सांगतोय, पण इथं कोणच काय करायला तयार नाही. आता बघा, आहे का कोण अवेलेबल, कोण आहे का? उत्तर तुम्हाला कोण देणार आहे का? मी प्रश्न विचारतोय. साहेब, तुमचं काय नाव? आपण काय करता?
येस आहे.
हा, आता आपण याच्यावर काय बोलू शकता? जे तुमच्याकडे नागरिक येतात त्याची दखल घेतली जात नाही, तर तुम्ही काय बोलता सांगा? तुमचा आहे का नाही भाग? नाही तर मी प्रूफ करतो दखल घेतली नाही.
याच्या अगोदर ज्यांनी कामं केलेली आहेत, दर 3 वर्षांनी बदल्या होतात, त्याच्या अगोदर ज्यांनी कामं केलेली आहेत त्याच्या चुका आहेत त्या.
बरोबर. हा, म्हणजे मान्य करता चुका केल्या गेलेल्या आहेत, पण चुका सुधारणार कोण?
पण चुका साहेब, त्यांचं प्रकरण केलेलं आहे आपण पुढे.
आहे का ना? नाईक नवरे साहेब, माझा एक प्रश्न आहे, एक संविधानिक प्रश्न आहे तुम्हाला. तुम्ही संविधानिक चेअरवर ऐका ऐका माझा विचार, तुम्ही संविधानिक चेअरवर विराजमान आहात, तुमचा मी मनपूर्वक आदर करतो.
याच्या आधी
मी प्रशासकीय लोकांचा आदर का करतो?
आपण प्रकरण पाठवलंय का नाही साहेब आपण पुढे?
प्रकरण पाठवलं, ऐका ना, हा, मग तुम्ही जर असं म्हणत असाल का मी नाईक, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, एक नाही मी
याचे अधिकार वरच्या वरिष्ठांना आहेत. मग आम्ही प्रकरण पुढे पाठवलेलं आहे, वरिष्ठांना आपण ते पुढे सादर केलेले आहे. जे वरिष्ठांनी जे अधिक ज्यांनी हे केलेलं आहे, ऑर्डर जे देतील ते ते ठरवतील ना त्याच्यावर आहे.
मला एक सांगा, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. जर मी गुन्हा नाही केला तर मला सजा देण्याचा अधिकार आहे का? फक्त नॉर्मल प्रश्न विचार, आहे का कोणाला? तर माझा प्रश्न तोच आहे, त्या व्यक्तीचा टॅक्स तिथं बसतच नाही. तुमच्या चुकांमुळं जर त्या माणसाला त्रास होत असेल, त्याला कोण जबाबदार आहे? तो माणूस आहे ना कॅन्सर पीडित आहे, तो आहे ना मागच्या 3 महिने हॉस्पिटलमध्ये होता, त्याला तुमच्या कॉर्पोरेशनने 2 लाख रुपये दिले, धर्मादानी 6 लाख दिले, त्यावर तो उभा राहिलेला आहे. आणि अशा माणसाला तुम्ही जर त्रास देणार असेल तर तुमची आत्मीयता गेली कुठं?
आपण त्यांचं प्रकरण पाठवलेलं आहे.
मी पवार साहेबांना बोललो, पवार साहेब म्हणले आपण त्याचा वेळ विचार करू, पण पवार साहेब ऐका, पवार साहेब ऐका ऐका, हे बघा, रवी पवार साहेबांनी मला भरपूर सहकार्य केलं.
आपण पॉझिटिव्हलीच आपण त्यांचं प्रकरण पुढे सादर केलं. त्यांना विचारा किती दिवसात सादर केलेलं आहे प्रकरण आपण त्यांचं.
माझा प्रश्न तुम्ही ऐका, मला इंद्रायणी करचे मॅडमने सहकार्य केलं. ते म्हणले आमच्या विषयात अशी कुठली गोष्ट नाही का बाबा जसं आपण शहरी गरीबमध्ये हॉस्पिटलला देतो, पण इथं काय माहितीये का, ज्या चुका इथं झाल्यात ते इथं निसरल्या. पण
साहेब, ते आम्ही त्यांचं पॉझिटिव्हली पुढे सादर केलेलं आहे. जे व्याज जे आहे ते आम्ही कसं माफ करू शकतो साहेब?
पॉझिटिव्ह ऐका ना, पॉझिटिव्ह तुम्ही माफ नका करू.
आमच्या चक्रवाढ व्याज आम्ही माफ करू शकत नाही ना.
तुम्ही मला आहे ना 2019 पासून तुम्ही टॅक्स पावती दिली, आता 19 ते 26 दिली का नाही? संगणक विभागाने मला दिली. तुम्ही काय केलं, वर्ग केला म्हणता, मागचं जे होतं ना मागचे पैसे भरले, वर्ग केले. मग पेनल्टी कोण वर्ग करणार?
आम्ही ते सांगितलं ना,
अहो जर माझे पैसे जमा होते तिथं, त्यामुळे तुम्ही माझे ते काढून टाकला टॅक्स.
ते आम्ही तेच म्हणतो साहेब की आम्ही जे वरिष्ठ जे निर्णय घेतील त्याच्यावर आहे ना. आम्ही पुढे प्रकरण पुढे सादर केलेलं आहे.
वरिष्ठ नाही हो, वरिष्ठाकडे तुम्ही जे सादर करता ना, तुम्ही जो पिक्चर दाखवता तो वरिष्ठाला कळतो. मला सांगा, इथं रवी पवार साहेब किती वेळा आले इथं, किती वेळा व्हिजिट दिली त्यांनी, कधी तुमची कामाची कधी आले का ते? त्यांना तेवढा वेळ आहे का?
मी आहे ना गेले 6 महिने झाले त्यांच्या संपर्कात आहे. ज्यावेळेस मला कळालं का ह्यांनी हात वर केले, म्हणजे प्रशासकीय लोकांनी हात वर केले, तर असे प्रशासकीय अधिकारी मला नको आहेत.
ह्यांनी काय केलं माहिती? 2003 पासून नोंद लावली माझ्या नाही हो काय?
2000 पासून नोंद लावलेली आहे. तुम्हाला निवेदन दाखवू का आता?
नाही, मी दाखवतो ना, तुम्ही कशाला दाखवतो? हे बघा, कधीची नोंद आहे ही, तुम्ही बघा, 2003 पासून नोंद आहे आणि मग 2000 पासून बघा तुम्ही.
2003 ला त्याचा दाखला पडलेला आहे, बिल पडलेलं आहे.
नोंद झाली 2003 ला. आणि हो का, हे बिल आहे एवढे भरलेत, पण ह्याच्या कॅम्प्युटरला नोंद नाहीये त्याची. 8-8 हजाराचे बिल आहे ते आणि कॅम्प्युटरला नोंद नाहीये. त्यांना सांगितलं साहेबांना, चेक केलं तुम्ही मला बिलिंग, तुम्ही काय म्हणले बिलिंगला जाऊन तुम्हाला क्लिअर करावं लागेल. बिलिंगला जाऊन पण क्लिअर झाले नाहीये.
यांचं नाव विनायक झुंबर जाधव, यांच्या आईच्या नावावरती ती एक कर मिळकत कर होती आणि आई अशिक्षित असल्यामुळे दुर्लक्ष झालं.
म्हाताऱ्या माणसाला लुटालुटीचे काम केले
मला बोलू दे ना. ते अशिक्षित आणि अनुसूचित समाजाचे व्यक्ती नाही का, आणि त्यांना एवढं माहित नव्हतं बाबा प्रशासकीय कामं कशी असतात काय असतात. त्यांनी प्रत्येक वेळेस दाद मागितली पण त्यांना काही प्रतिसाद दिला गेला नाही. आता नाईक नवरे साहेबांचं म्हणणं आहे की आम्ही नवीन आहे, मान्य आहे तुम्ही नवीन आहेत, पण ज्यांनी केलं त्यांच्यावर निलंबनाची कारवाई व्हावी आणि ह्या गोष्टीत जे आत्ता मदत करत नाही असे अधिकारी जे आहेत त्यांना घरी बसवावं.
बरोबर. हा,
तर काय होतंय, एक गरीब समाजाचा माणूस हो, अनुसूचित समाजावर तुम्ही जर तुमचा दादागिरी आणि तुमच्या अशा भावना असतील तर मजा नाही हो.
न्याय मागतोय.
आम्ही अनुसूचित आयोगाकडे पण जाणार आहे या विषयावरती, पण माझं एकच म्हणणं आहे, या माणसाला न्याय मिळावा. काय हा एकतर गेले 6 महिने हॉस्पिटल, रोज याचा हॉस्पिटल कॅन्सर पीडित व्यक्ती आहे. मी याचा धर्मादायमध्ये आपण याचा रुबीवाला उपचार केला, बुधराणीला उपचार केला, तो व्यक्ती कसा तसा पायावर उभा आहे. तर त्या सगळ्या गोष्टी आहेत. तर या ज्या प्रशासकीय खराडी ऑफिसमध्ये आपण आलो आहेत त्यांनी
साहेबांकडे.
त्याला न्याय मिळवावा यासाठी मी इथं बोलत आहे.
मी साधा, मी खालच्या पेठ निरीक्षक आहे. डीआय जे आहेत वरिष्ठ ते पुढे
डीआय कुठे आहेत?
25.
हा,
डीआय बोलव की डीआय ला. डीआय काय येत नाही? डीआयने प्रश्नाचे उत्तर दिले पाहिजे ना.
डीआय
डीआयने, डीआय फोन घेत नाही, वांजळे फोन घेत नाही, असे कशाला अधिकारी पाहिजे? गणेश मोरे हे माझा फोन घेत नाही. मी काल त्यांची चर्चा केली, मला तिथं मेल बिल्डिंगला भेटले, मला असा असा विषय आम्ही पेनल्टी कमी करू शकत नाही. अरे पेनल्टी लावली कोणी? ज्या व्यक्तीचे पैसे जमा आहेत त्याच्यावर तुम्ही कशी पेनल्टी लावता? हा माझा यांच्यावरती आरोप आहे आणि अशा असंख्य चुका आहेत. मी ह्या गोष्टीसाठी RTI टाकलेला आहे. आपण ह्या सर्व गोष्टी बाहेर काढणार आहे. त्या विभागात जे होतंय ना चुकीची कामं, ती चुकीची कामं थांबली पाहिजे, यासाठी मी त्यांना आंदोलन करेल यांच्यासाठी. हा एक त्यांना इशारा देतो.